पत्रकार दिनाचं औचित्य साधून सोलापूर जिल्हा श्रमिक पत्रकार संघाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त यंदाचे पुरस्कारप्राप्त पत्रकार आणि संघाचे माजी अध्यक्षांचा शिवस्मारक सभागृहात सन्मान करण्यात आला. यावेळी देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, धर्मादाय उपायुक्त सुनीता कंकणवाडी, माजी महापौर महेश कोटे, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के, ज्येष्ठ पत्रकार एजाज हुसेन मुजावर, अभय दिवाणजी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त पत्रकार तसेच श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष यांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आला. पत्रकारांनी सत्य, वस्तुनिष्ठ आणि बाळशास्त्री जांभेकरांना अभिप्रेत असलेली पत्रकारिता करावी असं सांगतानाच पत्रकारितेतून सत्य जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करावेत अशी अपेक्षा यावेळी मान्यवरांनी व्यक्त केली.
पण ती शोधक पत्रकारिता आहे, शोधून काढण्याचं काम करतो, पण तेवढ्यापुरती गंमतही वाटते. पण आमच्यासारख्याला त्यातून पुढे काय होणार आहे याची भीती वाटत असते. कारण आमचे कोठे हे माझ्या मित्राचे चिरंजीव आहेत, पण त्यांनी भाषण करताना खूप चांगलं बोलले ते, आजची पत्रकारिता कशी आहे आणि त्यावर ते बोलत होते. मी कौतुक करतो आमच्या महेशचं. ही अभ्यासवृत्ती असली पाहिजे. ते कुठेही असेल तिथं आम्ही काय वेगळे नव्हतो नाही तुमच्याबरोबर. पण मला केवढा कॉन्फिडन्स आहे की मी अजूनपर्यंत त्यांना कधी काय बोललोच नाही तू कुठे आहेस तसं. कारण माणसं जातात, फिरून येतात, करतात, काय काय करतात नाही. अजून काही खूप करायचं असतं, कारण हे उमेदीचा काळ असतो, संघर्ष करण्याचा काळ असतो. आमच्या ह्याच्यात स्ट्रेट काम होतं, जसं साने गुरुजी गोष्टी सांगायचे तसं आमचं साने गुरुजींच्या मार्गाने जाण्याचा राजकारणातला मार्ग.
जे तुम्हाला समाजात दिसतं तसंच द्यावं, त्याच्यापेक्षा असं गोडी गुलाबीमध्ये देण्यात काही अर्थ नाही आहे. त्याला आपण असं मस्तपैकी काहीतरी चांगलं करून प्रेझेंट करायची काही गरज नाही आहे. आज मला असं वाटलं, आज मी असं पाहिलं म्हणून दिलं ना, तर थोडंसं वाचणाऱ्यांना सुद्धा तेवढंच धाडस येईल. कारण एक वृत्तपत्रामध्ये आंदोलन करायचं, स्वातंत्र्यपूर्वीपासून आतापर्यंत आंदोलन करण्याचं जे काही काम आहे ना, ते तेवढी शक्ती त्याच्यामध्ये आहे वृत्तपत्रामध्ये. आजला फक्त समाजाला तारून नेणारा विषय तो एकच आहे, ते वृत्तपत्र.
या कार्यक्रमास विविध दैनिकांचे संपादक, प्रतिनिधी, छायाचित्रकार उपस्थित होते. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.